Ganpati bappa Morya, मंगल मूर्ती मोरया. Ganpati bappa Morya, मंगल मूर्ती मोरया. नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे एकदंता, नमन माझे गिरिजासुता, तुझ स्वामिया नमन माझे. आज आपल्या शब्द एकदंत मालिकेचा दुसरा भाग. मागच्या भागात आपण गणेशाची बत्तीस मंगलकारी रूपे पाहिली. आज आपण गणेश मूर्तीच्या अवयवाचे महत्त्व, घरात कोणती मूर्ती असावी व मोदक खाल्ल्याने दूर होणारे सहा आजार याविषयी माहिती घेणार आहोत. आपल्या प्रत्येकाच्या घरात गणेशाची मूर्ती किंवा चित्र हे भिंतीवर लावलेले असतेच. यामुळे सौभाग्य व समृद्धी प्राप्त होते असे मानतात. गणेश मूर्ती हे परिपूर्ण जीवनाचे प्रतीक आहे, जे आपल्याला आपल्या जीवनात महत्त्वाची तत्त्वे शिकवतात. त्या तत्वासंबंधी आज आपण जाणून घेणार आहोत. एक, गणेशाचे डोके. नेहमी मोठा विचार करावा असे सांगते. दोन, गणेशाचे मोठे कान. तुम्ही जे काही ऐकणार आहात ते लक्षपूर्वक ऐका. तीन, गणेशाचे लहान डोळे. तुम्ही जे काही पाहणार आहात त्यावर लक्ष केंद्रित करा. चार, गणेशाचे लहान तोंड. नेहमी कमीच बोलावे. पाच, गणेशाचा सुळा. फक्त चांगुलपणा सांभाळावा. सहा, गणेशाची लांब सोंड. अनुकूल राहण्यासाठी प्रयत्न करावा. सात, गणेशाचे मोठे पोट. चांगले वाईट पचवण्यासाठी आहे. आठ, गणेशाचे चार हात. हे चार हात गुणांचे प्रतीक आहेत. मन, बुद्धी, अहंकार आणि विवेक. घरात कोणती मूर्ती असावी? घरासाठी मंगलमूर्ती कोणता गणपती आणि त्याचा प्रभाव. एक, चांदीचा गणेश, त्याचा प्रभाव कीर्ती. दोन, पितळेचा गणेश, त्याचा प्रभाव समृद्धी व आनंद. तीन, लाकडी गणेश, त्याचा प्रभाव उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य. चार, स्फटिक गणेश, याचा प्रभाव वास्तुदोष दूर करतात. पाच, हळदीची मूर्ती, याचा प्रभाव शुभ असते आणि चांगले नशीब आणते. सहा, तांब्याचा गणेश, याचा प्रभाव म्हणजे कुटुंबाची सुरुवात करत असणाऱ्या नवीन जोडप्यांना लाभदायक असतो. सात. आंबा, पिंपळ, कडुलिंबाची मूर्ती याचा प्रभाव ऊर्जा आणि शुभेच्छा. आठ. शेणाचा गणपती याचा प्रभाव चांगले नशीब, चांगल्या लहरी आकर्षित करून आपले दुःख नाहीसे करतात. मोदक. गणपती बाप्पाचे नाव निघाले की आपल्याला त्याच्या हातावरील मोदक दिसू लागतो. मोदकांचा भोग श्री गणेशाला सर्वात जास्त आवडतो. मोदक केवळ प्रसाद नसून अनेक रोगावर औषध आहे. यासाठी यात वापरण्यात येणाऱ्या घटकांमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. काही आजारावर मोदकाचा काय परिणाम होतो ते आपण आज पाहणार आहोत. एक, ब्लड शुगर. मोदकात गूळ असल्याने मधुमेह रुग्ण त्याचे सेवन करू शकतात. मधुमेहासाठी ते सुरक्षित पण आहेत. याने ब्लड शुगर वाढत नाही. दोन, ब्लड प्रेशर. सर्वजण नाही पण काहीजण तरी मोदकात नारळाच्या पावडरचा उपयोग करतात. नारळ पावडर रक्तामध्ये आढळणारे ऑक्सिजन, प्रोटीन, हिमोग्लोबिन उत्पादन आणि कार्य करण्यास मदत करतात. यामुळे हृदयापर्यंत व्यवस्थित ऑक्सिजन पोहोचवला जातो आणि आपला रक्तदाब नियंत्रित राहतो. तीन, सांधे. या संदर्भात आयुर्वेद तज्ज्ञ सांगतात की मोदकात असलेल्या तुपामध्ये आढळणारे ब्युटरिक ॲसिड शरीराच्या प्रत्येक ऊतीमध्ये विशेषतः सांध्यातील सूज कमी करण्याचे काम करते. सांधेदुखीचा त्रास असेल तर मोदक अवश्य खावे. चार, डायट. मोदकामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असते. मोदकामुळे तुमचा लठ्ठपणा किंवा वजन वाढणार नाही. पाच, एल डी एल कोलेस्ट्रॉल. मोदकात नारळाचे सारण भरलेले असते आणि यात केलेल्या ड्रायफ्रूट स्टफिंगमुळे खराब कोलेस्ट्रॉल एल डी एल कमी होण्यास मदत होते व एच डी एलची पातळी वाढते, जी हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. सहा, बद्धकोष्ठता. मोदकामध्ये तूप आणि नारळाचा वापर केलेला असतो, जो बद्धकोष्ठता दूर करण्यास उपयुक्त आहे. असा त्रास असणाऱ्यांनी मोदक अवश्य खावे. आरोग्यासाठी उपयुक्त असलेले मोदक तयार करा आणि खा आणि आरोग्यदायी राहा.
भक्त पालका करी करुणा वरदमूर्ती गजानना, परशुहस्त सिंदूरवर्णा विघ्ननाशका विघ्नमूर्ती. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया तिसऱ्या भागात. मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा.